आपण विधानसभेमध्ये अधिवेशन बोलावं, ज्याला ओबीसीतनं आरक्षण द्या त्या बाजूनं मतदान करायचं, ते आमदार मतदान करतील, आपली भूमिका मांडतील. ज्या मराठा समाज बांधवांना कुणबीतनं किंवा ओबीसीतनं आरक्षण घ्यायचंय ते त्याच्यातनं घेतील आणि ज्यांना नाही घ्यायचं ते प्रतिज्ञापत्र देतील, मला काय कुणबीतनं ओबीसीतनं नको. तशा पद्धतीचा एक कायदा करावा सरकारनं की तीन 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 वेळेस प्रत्येक वेळेस आता कुणबीचे दाखले सापडले त्याच्याबद्दल वेगळंच मत, सगळे सोयरेचा GR काढला त्याच्याबद्दल वेगळंच मत, हैदराबाद गॅजेटचा त्याच्याबद्दल वेगळं मत. मग नेमकंच माझा जो समाज आहे मराठा समाज बांधव त्याला म्हणजे नेमकं भूमिकाच कळायला तयार नाही. आणि ह्यांना पण मी विनंती केली की तुम्ही तुमचं एक काहीतरी शिष्टमंडळ नेमा, चर्चा करा, कुणावरच विश्वास नाही. मग आता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी रोज येऊन बसायचं कोणाबरोबर, ते संविधानिक पद आहे, मी काय त्यांची बाजू घेत नाही CM साहेबांची, परंतु आपलं पण शिष्टमंडळ किंवा आपल्या एका वकिलाची 10-15 फौज त्या ठिकाणी कायदेशीर कुठल्या बाजून आपल्याला न्याय मिळेल हा खऱ्या अर्थाने हा प्रश्न सोडवायचा का आपल्याला पेंडिंग ठेवायचा आहे. सोडवण्याकरता जे काही टिकणार आहे आपल्याला कोर्टामध्ये किंवा जे काय करता येणार आहे त्या दृष्टिकोनातून सरकारबरोबर चर्चा करावी आणि सरकारनं अधिवेशन घ्यावं, अधिवेशनामध्ये कायदे तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा, नेमकं ओबीसीतनं द्यायचं त्याच्यावरती सगळ्यांनी मतं मांडावं. मी पण माझं मत मांडणार आहे त्या ठिकाणी, समाजाचा सगळा विचार घेऊन त्या ठिकाणी माझं पण मत स्पष्ट मांडन, रेकॉर्डवरच येणार आहे, दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होऊन जाईल.
ते मत आता तयार आहे का अजून समाजाशी बोलून ठरवणार आहात तुम्ही मत काय?
कोण नाही नाही, मी तर मागणी केली ओबीसीतनं आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये विधानसभेनं सेपरेट अधिवेशन बोलवावं.
तुम्ही तुमची भूमिका काय?
माझी मुळातच इच्छा नाही, तुम्हाला सांगतो, मला काय ह्याची हाऊस नाही, काय नाही. माझ्यावर त्यांनी किती वेळेस बोलले, फक्त ज्यावेळेस मी तरी सहन करत होतो, जाऊ दे आपलं एक कोणी तर काम करतोय करू द्या, परंतु जेव्हा मला वास यायला लागला, आता त्यांनी तुमच्या मीडियासमोर अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे, ह्याच्यापेक्षा सोपल बरे 5 वेळेस बोलले. आता मग ह्याचा अर्थ काय काढायचा आम्ही? आणि आमच्या दारात येतो, आमच्या ताईला सांगा, त्यांच्या ताईला विचारा, दोनदा म्हणले, आईला विचारा, वडिलाला विचारा. अरे कशाला आमच्या वडिला आई वडिलाला कशाला आणता मध्ये? आम्ही तुमचा अवमान केला का कधी? तुम्हाला काय बोललो का? तुमच्या मदतीसाठी आम्ही धावून आलो. SITची चौकशी तर मीच प्रेशर केलं, मीच भांडण केलं मुख्यमंत्र्यांबरोबर आणि उपमुख्यमंत्र्यांबद्दल, गृहमंत्र्यांबद्दल. मी काय पापी हितून आलो होतो का तुमच्याकडे?
कुठेतरी या वादाचे लोण आता राज्यभरात पसरतील असं वाटतंय.
नाही, मला ह्याच्यामध्ये कुठलाही इश्यू करायची गरज नाही. फक्त माझी प्रामाणिक भावना आहे की हा प्रश्न त्यांनी तातडीनं जे दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणीच करावं सगळ्या पक्षांनी. एकदा कोणाला बघा मराठा समाजाची मतं घ्यायचेत ना तर तुम्ही पैकीच्या पैकी घ्या, ओबीसी समाजाची घ्यायचेत ना पैकीच्या पैकी घ्या. एकदा काय असेल ते एकदा फैसला विधानसभेत हा जयद्रथन हा सूर्य करा, त्याच्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही. तर काय मणिपूर करायचं का आपल्याला?
महाराष्ट्रामध्ये काय मणिपूर करायचं का? सातत्याने हे जर विषय चिघळत राहिले आणि उद्या जर काय झालं तर उद्या हजारो लेकरं दानाला जाणार आहेत. उद्या बीडमध्ये काय झालं त्यावेळेस त्यांच्या डोळ्याला नाही पाणी आलं, पेटली घरात धडा धडा, लहान लहान लेकरं पण त्या घरात होती ना, मोठ्या मोठ्यानं चिरकत होती, रडत होती, त्यांच्या लेकरांचा नाही काय वार आला कोणाला. आणि आता म्हणतात की ह्यांच्या पोरांचं काय, स्वप्नाने मला गुतू गुतू कटाळा, आता काय आमच्या लेकरांना गुतवायचं का? खोट्या नाट्या केसेस करायचं काय षडयंत्र ठरलं का? सांगितलं की बहुतेक माझं घर बीर पेटवायच्या तयारीत आहेत काय की जरांगे पाटलां काय तसा कट वगैरे केला, मला आता संशय लागलाय. म्हणजे आमचं घर पेटून आमच्या लेकरा बाळांच्या डोळ्यात पाणी आणायचं काय प्लॅनिंग वगैरे आहे का? तसं विचार करावा लागेल मला सुद्धा, शासनाला प्रश्न विचारावा लागेल. असं जर काय एवढा नक्षलवाद जर उपाळणार असेल बार्शी किंवा राज्यामध्ये, अवघड आहे मग.
काय तक्रार वगैरे आपण करणार त्या संदर्भात शासनाकडे की प्रोटेक्शन द्यावं?
नाही, मी आता आपल्या माध्यमातून आता ह्याच्यापेक्षा मोठी तक्रार काय असू शकते?
नाही नाही, पण प्रोटेक्शन वगैरे मागणार का, किंवा जे बीडमध्ये घडलं त्याप्रमाणे इथं घडण्याची शक्यता आहे असं?
शेवटी सरकारची जबाबदारी आहे प्रत्येक नागरिकाचं संरक्षण करणं, त्यांनी विचार करावा काय करायचं आणि काय नाही. आमची सोपल स्टाईल चालू झाली असं मला दिसतंय, कारण मला सुद्धा किती वेळेस गुंतवलं तुम्हाला माहित आहे, किती गुन्ह्यामध्ये गुंतवलं. नशीब भगवंताची कृपा म्हणून मी त्या गुन्ह्यातनं एक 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 सुटलो, सही सलामत मी आज जीवन जगतोय. तसं बहुतेक काय कटकार असताना ही सगळी साखळी आहे ना, ही साखळी मला काहीतर विचित्र दिसायला लागली. ह्याला राजकीय फार मोठा वास येऊ लागलेला आहे मला. रोहित पवारचं माझं तू तुम्ही मी झालं त्या दिवशीपासून या बार्शीमध्ये हा गोंधळ सुरू झाला आहे आणि मला पूर्ण त्यांच्याकडे सुय आहे रोहित पवारांकडे. हे जे कटकारस्थान आहे ना की शेवटी कसं आहे, त्यांना कुठला आवरत नाही म्हणलं की समाजाला मध्ये घेण्याचं काहीतर कटकारस्थान दिसायला लागलं असं मला वास यायला लागला. कारण सोपलची भाषा तीच, सोपलच्या कार्यकर्त्यांची तीच, ह्यांची पण तीच, सगळी साखळी एकत्र दिसायला लागली मला. मराठा समाजाच्या हिताचेच निर्णय मी पहिल्यापासून घेतलेले आहेत. 17,000 दाखले देणं, SCBC दाखले त्यावेळेस दिले, मराठा वधूवर परिचय मेळा, सामूहिक विवाह किंवा आता सुद्धा दाखले देणं, कुणबीच्या नोंदी 18,000 शोधणं. ज्यावेळेस मागासवर्गीय आयोग आला होता महाराष्ट्रात 22,000 अर्ज बार्शी तालुक्यातनं सोलापूरला मागासवर्गीय आयोगासमोर होणं, सगळ्या बार्शीतल्या प्रत्येक मोर्चा, सगळं सोलापूरचा मोर्चा, प्रत्येक ह्याच्यात मी क्रियाशील माणूस आहे मराठा समाजाच्या चळवळीत. मी कधी मराठा समाजाच्या चळवळ सोडून कुठं गेलोय आणि आणखीन तर कुठं जाणार आहे.